सरळ पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन आहे. पक्षांतरबंदी कायदा अतिशय स्पष्ट आहे, डाऊटला जागा नाही. एका वेळेस 40 लोक गेलेच नाही आहे गुवाहाटी, टप्प्याटप्प्यानं गेलेले, तिथेच संपून जातो. त्यामुळे मुळामध्ये हे सगळंच आपलं म्हणजे इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्राची यापूर्वी कधीच नाही. मी सगळी सरकारं पाहिलेली, मी या सगळ्या सरकारांना जवळून पाहिले. काँग्रेसची सरकारं पाहिली, इंदिरा गांधींचं सरकार पाहिलेलं, बाकी काँग्रेसची सरकारं पाहिली, राष्ट्रवादी काँग्रेसची सरकारं पाहिली, मधल्या काळामध्ये महाराष्ट्राचं युतीचं सरकार पाहिलं, केंद्रातलं अटल बिहारींचं सरकार पाहिलं, पण कधीही या सरकारच्या विरुद्ध काही भूमिका घ्यावी असं वाटलं नव्हतं. अटल बिहारीच्या सरकारपासून, अटल बिहारींचं सरकार असताना मुरली मनोहर जोशींनी ज्योतिषशास्त्र सुरू केलं होतं. म्हणजे ज्योतिषशास्त्राचा BAचा, MAचा वगैरे अभ्यासक्रम सुरू केला होता, डिप्लोमा सुरू केला होता. UGC तर्फे मोठ्याला ग्रँट दिल्या जातो. महाराष्ट्रामधले नागपूर विद्यापीठ आहे ना, त्यावेळेस नागपूर विद्यापीठ अतिशय मोठं होतं, अमरावती आणि नागपूर विद्यापीठ एक होतं, कदाचित देशातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ होतं. त्यांनी ज्योतिषशास्त्र अंमलात आणण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस आम्ही दणकून 46 सभा घेतल्या अख्ख्या विदर्भामध्ये, आव्हानं दिली आणि त्यांना तो मुद्दा रद्द करावा लागला. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कोणत्याच विद्यापीठामध्ये ज्योतिष सुरू नाही झालं. पण ती तेवढ्यापुरती लढाई होती. त्यावेळेस आम्हाला असं नाही वाटलं की सरकार बदलवण्याची गरज, तेवढ्यापर्यंत होतं, कारण बाकी घटनेच्या मूल्यांसोबत त्यांनी काही ॲडजस्टमेंट केलेलं नव्हतं. पण यावेळेस तर संपूर्ण मोडकळीस. आणि ईडीचा कारभार काय आहे, मी जेव्हा जाहीररित्या सांगतो सगळं, ईडी कशी वागते, काय करते, कशा पद्धतीनं आणि कोणत्या खालच्या स्तरावर जाते. म्हणजे जो अनिल देशमुखांचा मुद्दा मी जाहीररित्या मांडत आलो तो तुम्हाला सगळ्यांना कल्पना असावी, वाटल्यास मी पुन्हा एकदा रिपीट करतो. एक तर संजय राऊत 25 लाख रुपये घेतले नातेवाईकाकडनं बँकेच्या माध्यमातून आणि काही महिन्यानंतर त्यांना परत केले. आता हा कायद्याने कोणत्याच गुन्हा होतो? चेकने पैसे घेतलेले, चेकने परत दिलेले, तरी त्यांना 100 दिवस ईडीच्या दबावा म्हणजे ईडी खाली जेलमध्ये राहावं लागलं. न्यायमूर्तींनी निर्णय देताना काय दिलं, काहीही पुरावा नसताना तुम्ही कसं काय ॲक्शन घेतलं? आता त्यांनी हिंमत दाखवली म्हणून 100 दिवसात ते मिळाली जमानत. अनिल देशमुख 14 महिने जेलमध्ये काढले. त्यांनी मी एका कार्यक्रमात एकत्र असताना मी त्यांना असं म्हणालो होतो की तुमच्या हिमतीला दाद दिली पाहिजे, तुमच्यावर एवढा दबाव होता, ईडीची कारवाई होण्याची सारखी टांगती तलवार होती आणि तरी तुम्ही शरद पवारांना सोडलं नाही, राष्ट्रवादीला सोडलं नाही आणि बीजेपीमध्ये गेला नाही. त्यावेळेस मला खऱ्या खऱ्या परिस्थितीची कल्पना नव्हती, जे आपल्याला बाहेर माहीत होतं तेवढंच माहीत होतं. त्यावेळेस माझी त्यांची 2च दिवसात भेट झाली आणि भेट झाल्यानंतर त्यांनी जे सांगितलं मी आतून बाहेरून हादरून गेलो.
आता हे नाव जाहीर झालेलं आहे म्हणून मी जाहीररित्या ते नाव घेतोय, पूर्वी मी नाव नाही घ्यायचो. devendra फडणवीसांचा माणूस त्यांच्याकडे आला. त्यावेळेस ते महाराष्ट्राचे गृहमंत्री होते. त्यांच्याकडे 4 ॲफिडेव्हिटचा ड्राफ्ट आलेला होता. या 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून द्या, म्हणजे तुम्हाला ईडीमध्ये आतमध्ये जावं लागणार नाही. कारण मुंबई पोलीस कमिशनरनी एक ॲफिडेव्हिट लिहून दिलेलं होतं. त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की अनिल देशमुखांनी आम्हाला दर महिन्याला इतके पैसे गोळा करायला सांगितलेले आहेत, त्याच्या आधारावर त्यांच्यावर ईडीची कारवाई होईल अशी त्यांना धमकी देण्यात आली. या 4 ॲफिडेव्हिटपैकी काय होतं, पहिलं ॲफिडेव्हिट होतं त्यावेळेसचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी मातोश्री म्हणजे त्यांच्या खाजगी बंगल्यावर बोलावलं आणि तिथे अनिल देशमुखांना आदेश दिला की एवढे पैसे दर महिन्याला मला गोळा करून द्या. दुसरं ॲफिडेव्हिट अतिशय भयानक होतं. मी जेव्हा ते ऐकलं तेव्हा आतून बाहेरून हादरून गेलो. आदित्य ठाकरे, कॅबिनेट मंत्री, उद्धव ठाकरेंचे चिरंजीव, यांनी दिशा सॅलियन नावाच्या मुलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. नव्या कायद्यानुसार बलात्काराचा प्रयत्न करणं इटसेल्फ बलात्कार होणं मानलं जातं. म्हणजे दिशा सॅलियन नावाच्या मुलीवर आदित्य ठाकरे यांनी बलात्काराचा प्रयत्न केला आणि तिला ढकलून देऊन तिचा खून केला. हे दुसरं ॲफिडेव्हिट होतं. तिसरं ॲफिडेव्हिट होतं अनिल परबांनी अशी अशी गडबड केलेली आहे, आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे. आणि चौथं ॲफिडेव्हिट होतं त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या बंगल्यावर बोलावून घेतलं. तिथे पार्थ त्यांचे चिरंजीव जे लोकसभेला हजर होते, लोकसभेला उभे होते, ते हजर होते आणि पार्थ आणि त्यांनी अनिल देशमुखांना, गृहमंत्र्यांना सांगितलं की दर महिन्याला मटकेवाल्यांकडनं आणि दारूवाल्यांकडनं एवढे पैसे गोळा करून द्या. असे 4 ॲफिडेव्हिट तुमच्याकडे पाठवलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही गृहमंत्री या नात्यानं सही करून द्या. हे जर तुम्ही दिलं तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागणार नाही, नाहीतर ईडीच्या खाली तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. त्यांनी खूप विचार केला आणि नकार कळवला. नकार कळवल्यानंतर पुन्हा माणूस आला. तो माणूस माणसाच्या माध्यमातून जो फोन आला त्या फोनवर ते बोलले. ते असं म्हणाले की ठीक आहे, तुम्हाला स्वतःचे जे आहेत अजितदादा तुमच्या पक्षाचे आहेत, त्यांच्या विरुद्ध तुम्हाला बोलणं जमत नाही आहे तर नका बोलू, त्यांच्याबद्दल नका लिहून देऊ, पण बाकी 3 ॲफिडेव्हिट लिहून द्या. त्यानंतर अनिल देशमुखांना प्रश्न पडला, कारण त्यांच्यावर आतापर्यंत एकही डाग नाही, इतके वर्ष ते मंत्री राहिले तरी. उद्या मला ईडीमध्ये अटक झाली, माझे नातेवाईक काय समजतील, हे काय समजतील, ते काय समजतील, आणि मी जर आता ॲफिडेव्हिट लिहून दिलं तर उद्धव ठाकरेंचा काही संबंध नसताना, दोष नसताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जेलमध्ये जातील, आदित्य ठाकरे अत्यंत घाणेरड्या आरोपाखाली जेलमध्ये जातील, बलात्कार आणि खून, अनिल परब कॅबिनेट मंत्री तेही जेलमध्ये जातील आणि स्वतःला वाचवण्याकरता या तीन माणसांना आपण जेलमध्ये पाठवणं कितपत योग्य आहे? तर हा विचार त्यांचं डोकं फणानून गेला. फुटतं की काय असं वाटायला लागलं त्यांना, आत्महत्या करावीशी वाटली, पण त्यांनी केली नाही आणि मोठ्या हिमतीनं त्यांनी कळवलं की मला हे शक्य नाही. ज्यावेळेस त्यांनी कळवलं की मला हे शक्य नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ईडी आणि सीबीआयच्या धाडी सुरू झाल्या आणि पुढे 14 महिने त्यांना जेलमध्ये काढावं लागलं. आता जेलमध्ये 14 महिने झाल्यानंतर त्यांना जी जमानत मिळाली त्यामध्ये काय काय घडलं ते पहा. ज्या पोलीस कमिशनरनी ॲफिडेव्हिट लिहून दिलं होतं की अनिल देशमुखने आम्हाला, म्हणजे गृहमंत्र्यांनी आम्हाला पैसे गोळा करायला सांगितले, त्यांनी कोर्टापुढे ॲफिडेव्हिट लिहून दिलेलं आहे की अनिल देशमुखांची माझी कधीच भेट झालेली नाही, त्यांनी डायरेक्ट आदेश मला कधीच दिला नाही, अमुक अमुक इन्स्पेक्टरनी आदेश दिले. त्या इन्स्पेक्टरनी प्रतिज्ञापत्र लिहून दिलेलं आहे कोर्टापुढे की मला अनिल देशमुखांनी कधीही डायरेक्टली पैसे गोळा करायला सांगितलेलं नाही. म्हणजे एकाही गोष्टीचा पुरावा नाही. खोटे ॲफिडेव्हिट आधी एका माणसाकडनं लिहून घ्यायचे, त्याच्यावर कोणत्या तरी कारणाने दबाव आणायचा, त्या खोट्या ॲफिडेव्हिटच्या भरोश्यावर दुसऱ्या माणसावर, अनिल देशमुखांवर दबाव आणायचा आणि त्याच्या आधारावर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे, त्यानंतर कॅबिनेट मंत्री अनिल परब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जेलमध्ये पाठवायचं. हे केवढं भयानक षडयंत्र आहे, तुम्ही इमॅजिन करू शकता असं कोणी वागू शकतं? या पद्धतीनं राजकारण चालू शकतं? राजकारणात एक दुसऱ्यावर कुरघोडी करण्या इतपत ठीक आहे, किंवा कोणी भ्रष्टाचार करत असेल तर त्याच्यावर भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली त्याला जेलमध्ये पाठवणं सुद्धा आम्ही योग्य मानतो. पण जे जे सोबत आलेत त्यांच्या ईडीच्या केसेस कुठे गायब झाले? जे येत नाहीत त्यांना जेलमध्ये पाठवायचं, हे राजकारण आहे. ही या देशामध्ये यापूर्वी कधीच घडलं नाही. इंदिरा गांधींचा इमर्जन्सीचा वरवंटा मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. त्याही पेक्षा भयानक परिस्थिती गेल्या 7-8 वर्षांमध्ये आणि प्रामुख्यानं शेवटच्या 6 वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे.